लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात अकरावा हप्ता याचं वितरण सुरू झालेलं नाही, पण मात्र तो हप्ता आपल्याला लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पण मात्र तुम्हाला या हप्त्याबद्दल वितरण सुरू झालं नाही हे तुम्हाला मी कन्फर्म सांगायलो आहे. बघा, जर वितरण सुरू झालं, गेल्या वेळेस पाहिलं आपण दोन मेला, हे जवळपास मला असं वाटतं तीन साडेतीनच्या टायमामध्ये आदितीताई तटकरे यांनी ट्विटच्या माध्यमातून, फेसबुक पोस्टच्या माध्यमातून माहिती दिली होती आणि आपल्या चॅनलवर पटकन तुम्हाला ती अपडेट मी दिली होती. आणि आज पण मी वाट पाहत होतो, कारण की वाट पाहण्यामागचं कारण काय होतं की वीस तारखेला अजितदादा पवार म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं होतं वीस तारखेला की तुम्हाला जे आहे लवकरात लवकर जे दोन ते तीन दिवसामध्ये वितरण होणार आहे. मग वीसच्या नंतर एकवीस तारीख, त्यानंतर बावीस तारीख आणि त्यानंतर तेवीस तारीख. आज किती तारीख आहे? तेवीस तारीख. मग आज खरं तर आज व्हायला पाहिजे वितरण, पण दोन तीन दिवसामध्ये म्हणजे असं नाही की लगेचच सुईच्या टोकावर जसं म्हणलं की एक्झॅक्टली तसंच घडणार. थोडं इकडे तिकडे फ्लेक्झिबल काही टेक्निकल कारणामुळे मागे पुढे होतं. त्यामुळेच आपण पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं होतं एक दोन तीन दिवसापूर्वीच मी की सव्वीस तारखेपर्यंत मी तुम्हाला सांगितलं होतं. आता जर आपण विचार केला की आता हे जर दोन तीन दिवसाची टाईमलाईन तर संपली आहे, म्हणजे आजच ती खरं तर संपली आहे, पण उद्या चोवीस तारखेला तरी किमान वितरण व्हायला पाहिजे. पण जर तुम्हाला उद्या जरी नाही झालं तर मी जसं सांगितलं आहे तुम्हाला बहात्तर तासाच्या आत तुम्हाला तुमच्या खात्यावर पैसे येतील. मात्र आणखी एक मी न्यूज पाहतो आहे की मे आणि जूनचे दोन्ही पैसे दोन्ही हप्त्याचे एकत्रित येणार आणि यामुळे काय होतं की लाभार्थ्यांच्या मनामध्ये आणखी गोंधळ निर्माण होतो. त्यांना वाटतं की नाही मग मे आणि जूनचे एकत्रित मिळणार का वगैरे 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 अशा बऱ्याचशा काही विनाकारण म्हणजे वायफळ चर्चा. आता मुद्दा हा आहे की मे आणि जूनचे का बरं एकत्रित नाही मिळणार, कारण स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार यांनी स्वतः सांगितलं ना, त्यांनी काय बोलले आहेत की दोन ते तीन दिवसामध्ये आदितीताई तटकरे यांना सूचना दिलेल्या आहेत. आता या गोष्टीला आपण त्याच्यामध्ये आणखी दोन दिवस एक्स्ट्रा पकडायलो आहोत का, त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगतो आहे. कारण की बघितला कारण जर बघितलं आपण तर आज बघा, आज तेवीस तारीख आहे, आज शुक्रवार आहे आणि आपण शनिवार हाफडे आणि रविवार सुट्टी. पण तुम्हाला माहिती आहे हाफडे असलं तरी पण हाफडेच्या नंतर पण वितरण चालू राहतं बरं का, हाफडे जरी असला तरी वितरण चालू असतं. आणि दुसरा मुद्दा की कधी कधी पंचवीस तारीख म्हणजे रविवारी यायली आहे तर रविवारी हे वितरण चालू राहत आहे, सव्वीस तारखेला आपण पाहिलं होतं तशा प्रकारे. तर हे दोन दिवस तरी पण आपण शनिवार बघा, शनिवार आणि रविवार हे दोन दिवस जे आहे हे दोन दिवस आपण फ्लेक्झिबल ठेवले होते, म्हणजे चोवीस तारखेचा आणि पंचवीस तारखेचा, आणि आपण सांगितलं सव्वीस तारीख म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत म्हणजेच किती तुम्हाला बहात्तर तासामध्ये तुमच्या अकाउंटवर पैसे यायला सुरुवात होणार आहे. अजिबात पुढे म्हणजे मेचा महिना जूनमध्ये वगैरे वगैरे अशा काही गोष्टी घडणार नाहीत. पण एक आणखी काही प्रश्न विचारले होते की खूप महत्त्वाचा प्रश्न, काही लोकांनी त्यांना डी बी टी इनॅक्टिव्ह होती हे माहिती नव्हतं आणि त्यांनी डी बी टी ॲक्टिव्ह केली, पण त्यांना एका प्रश्नाचं उत्तर हवं होतं, ते म्हणजे काय की जर डी बी टी आत्ता ॲक्टिव्ह केली असेल तर आम्हाला मग या मे महिन्याचा अकरावा हप्ता येईल का, म्हणजे कालच समजा जर त्यांनी ॲक्टिव्ह केली असेल तर त्याचं उत्तर आहे होय. कारण की डी बी टी तुमची जर एकदा स्टेटस ते ॲक्टिव्ह झालं की चोवीस तासामध्ये पण ते कधी कधी ॲक्टिव्ह होतं, परंतु ज्यावेळेस तुम्हाला ते ॲक्टिव्ह दिसेल त्यावेळेस सर्व्हरला तुमची माहिती अपडेट झालेली असते, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. ज्यावेळेस तुमची डी बी टी इनॅक्टिव्हची ॲक्टिव्ह झाली तर तुम्हाला पुढे काळजी करायची गरज नाही. म्हणजे मे चा हप्ता, अकरावा हप्ता तुम्ही काल बी जर डी बी टी केली असेल आणि ती ॲक्टिव्ह झाली असेल तर तुम्हाला येतो, काळजी करू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बहात्तर तासामध्ये असं नाही की तुम्हाला बहात्तर तास तुम्हाला आता म्हणजे वेट करावं लागेल. म्हणजे की उदाहरणासाठी चोवीस तारखेला किंवा पंचवीस तारखेला किंवा सव्वीस तारखेला, माझ्या मते चोवीस तारीख की उद्या किंवा प रविवारी किंवा सोमवारी या तीन दिवसापैकी कधीही तुमच्या खात्यावर पैसे यायला सुरुवात होऊ शकते. त्यामुळे काहीही काळजी करू नका. आणि ज्यावेळेस तशी सुरुवात होईल, वितरण सुरू झाले अशा प्रकारचं आपलं थंबनेल येईल आणि स्पष्ट तुम्हाला तुम्ही व्हिडिओचं थंबनेल पाहून पण समजू शकता. त्यामुळे कोणीही काही काळजी करायची गरज नाही. ज्यावेळेस सुरुवात होईल, मग ते सकाळी होऊ, कोणत्याही टायमाला होऊ, त्याच वेळेस लगेचच तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ मिळेल. अन्यथा तुम्हाला याबद्दल कुठल्याही प्रकारची जर का मिसलीडिंग माहिती जर भेटली तर त्या गोष्टीला तुम्ही तुर्तास जर का कुठे जर मिळत असेल तर त्याला दुर्लक्षित करा. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलची क्रेडिबिलिटी आहे आणि त्या पद्धतीनेच आपण जे आहे तुम्हाला अपडेट देत असतो. आणि मी खास करून ही अपडेट सेट दिलेली आहे, कारण बऱ्याचशा ठिकाणी वितरण सुरू झाल्याच्या अशा प्रकारचे पण अपडेट दिसत आहेत, तर त्यामुळे कोणी गोंधळून जाऊ नये किंवा कोणाचा संभ्रम होऊ नये मनामध्ये निर्माण, त्यासाठी खास करून जी ही माहिती दिलेली आहे. आणि दुसरा हा उद्देश आहे की यावर तीन दिवसाची गाईडलाईन जवळपास उलटून गेली आहे, तर आता लवकरात लवकर उद्या परवा या बहात्तर तासाच्या आत वितरण लाभार्थ्यांच्या खात्यावर सरकारने करावे ही देखील विनंती आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.